नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. धनगर माळेगावात साथीचा रुग्ण नाही, आरोग्य तपासणी नकारात्मक. कन्नड तालुक्यातील धनगर माळेगाव गावात साथीचा रोग पसरल्याच्या अफवांवर आरोग्य विभागाने मोठी कारवाई केली आहे. 30 मे रोजी घरोघरी तपासणी केली. फक्त थंडी खोकल्याचे काही किरकोळ रुग्ण आढळलेत. साथीचा एकही रुग्ण आढळला नाही. ग्रामस्थ आणि पंचायत समितीनेही याची पुष्टी केली आहे. आरोग्य विभागाने औषधे वाटली व पाणी शुद्ध केले. अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन करत नियमित तपासणी सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. पाहुयात पुढील बातमी. फुलंब्रीत विवाहितेला पती नणंदांनी गरम शोल्डरने जखमी केले, गुन्हा दाखल. फुलंब्री पोलिसांसमोर विवाहित महिलेवर क्रूर अत्याचाराचा गंभीर आरोप. चौकाबाडी येथील हिना शेखवर पती आजिम शेख आणि दोन नणंदांनी पैशांच्या मागणीसाठी घरात कैद केले. दोरीने बांधून गरम शोल्डरने शरीरावर 17 ठिकाणी चटके दिल्याची तक्रार. गंभीर जखमी हिनाच्या वडिलांनी तिला सोडवून 28 मे रोजी फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. पतीवर गेल्या वर्षी गर्भवती असताना मारहाण केल्याचाही आरोप. पोलीस भारतीय न्यायसंहितेअंतर्गत गुन्हा नोंदवून तपास करीत आहेत. पाहुयात पुढील बातमी. मनमाडमध्ये भगतसिंग मैदानाची युद्धपातळीवर स्वच्छता. मनमाडचे भगतसिंग मैदान आता युद्धपातळीवर स्वच्छ होत आहे. कचऱ्याने भरलेल्या आणि दलदल झालेल्या मैदानामुळे दुर्गंधी आणि रोगांचा धोका निर्माण झाला होता. बहुजन समाज पार्टी कार्यकर्त्यांच्या पाठपुराव्यानंतर नगरपालिकेने 30 मे रोजी जेसीबीच्या मदतीने मोठी स्वच्छता मोहीम सुरू केली. यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे आणि रोगांचा धोका कमी होणार आहे. पाहुयात पुढील बातमी. मनमाडमध्ये पाईप फुटले, लाखो लिटर पाणी वाया, तातडीची दुरुस्तीची मागणी. मनमाडमध्ये पाण्याच्या मुख्य पाईपलाईनला तडा गेल्याने लाखो लिटर पाणी वाया जात आहे. 30 मे रोजी जेसीबी अपघातात 18 इंची लोखंडी पाईप फुटली. दत्ता मंदिर स्मशानभूमीपासून पाणी गळती सुरू असून गावठाण गर्डर शॉप परिसरात पुढील 3 ते 4 दिवस पाणी टंचाईची शक्यता आहे. नागरिक नाराजीत नगरपालिकेकडे तातडीने दुरुस्तीची मागणी करीत आहेत. पाणी टंचाईच्या काळात ही नासाडी गंभीर बाब ठरली आहे. पाहुयात पुढील बातमी. देवणीत कामगारांना भांडी, महिलांना साड्या वाटप. प्रहार जनशक्ती पक्षाने देवणीत कामगारांना भांडी संच आणि महिलांना साड्या वाटल्यात. तालुका प्रमुख अंतेश्वर सूर्यवंशी आणि ज्ञानेश्वर भोसले मुंबईकर यांच्या प्रयत्नांनी हा सामाजिक उपक्रम यशस्वी झाला. वालांडी गावात मोठ्या संख्येने उपस्थित कामगार, महिला आणि पक्ष पदाधिकाऱ्यांनी यात सहभाग घेतला. पक्षाच्या मते अशा पायाभूत कल्याणकारी कामांद्वारे समाज बांधिलता साकारण्याचा प्रयत्न केला जात आहे. पाहुयात पुढील बातमी. nashikच्या घरफोडीत 4 आरोपी अटक, 9 तोळे सोने जप्त. इंदिरानगर पोलिसांनी घरफोडीच्या गुन्ह्यात 4 आरोपींना अटक केली आहे. nashikच्या पाथर्डी गाव येथील नुकत्याच घरफोडीत सोने रोख चोरीला गेले होते. गुप्त माहितीवर कारवाई करून सोनगाव आणि सायखेडा येथून आरोपी धरलेत. चौघांनी 9 तोळे सोन्याची लग्नाची लगड चोरल्याचे कबूल केलेत, ज्याचे मूल्य सुमारे 6 लाख रुपये आहे. गुन्हे शोध पथकाच्या पोलीस उपनिरीक्षक संतोष कुंदे यांच्या नेतृत्वात ही यशस्वी कारवाई झाली.
पाहुयात पुढील बातमी. खासदार काळगेंची माणुसकी, अपघातग्रस्तांना दिलं जीवनदान. लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी अपघातग्रस्त तरुणांना मदत करत माणुसकीचं उत्तम उदाहरण दिले. नांदेड लातूर मार्गावर अपघात पाहताच त्यांनी गाडी थांबवली, स्वतः घटनास्थळी धाव घेतली आणि दोघा तरुणांना तात्काळ रुग्णालयात रवाना केलं. आजूबाजूचे लोक बघ्याची भूमिका घेत असतानाच खासदार काळगेंनी दाखवलेली तत्परता आणि संवेदनशीलता खरोखरच कौतुकास्पद. पाहुयात पुढील बातमी. आयुक्त भगूरच्या दारी, तक्रारी ऐकून आश्वासन. पोलीस आयुक्त आपल्या दारी या उपक्रमांतर्गत nashikचे आयुक्त संदीप कर्णिक भगूरला पोहोचले. सावरकर स्मारकात नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांनी तक्रारी ऐकल्या. गस्त वाढवणं, भाडेकरूंची नोंद, सायलेन्सर आवाजावर कारवाई, टवाळखोरीवर नियंत्रण आणि भगूर पोलीस चौकी पुनरुज्जीवन अशा विविध मागण्या मांडल्या गेल्या. आयुक्तांनी योग्य कार्यवाहीचं आश्वासन दिलं. पाहुयात पुढील बातमी. जातेगावात बोलेरोत 6 गोवंश, पोलिसांची कारवाई. नांदगाव तालुक्यातील जातेगाव शिवारात बोलेरो पिकअपमधून 6 गोवंश जनावरे पकडण्यात आली. कत्तलीसाठी वाहतूक होत असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. बजरंग दल आणि हिंदू समाज मित्रपरिवाराच्या सतर्कतेमुळे पोलिसांनी पिकअपसह चालक ताब्यात घेतला. जनावरे खरेदी करणारा अजूनही फरार असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. पाहुयात पुढील बातमी. गायरान प्रश्न मार्गी, मुंढेबाबांच्या लढ्याला यश. मराठवाड्यातील गायरान जमिनींचा प्रश्न मार्गी लागण्याच्या दिशेने. लोक मोर्चा गायरान हक्क अभियानाच्या अध्यक्ष सुभाष मुंढेबाबांच्या प्रयत्नांना यश येण्याची चिन्ह. 24 मे रोजी nashikमध्ये महसूल मंत्र्यांची भेट घेत त्यांनी गायरानधारकांचे प्रश्न मांडले. महसूल मंत्री बावनकुळे यांनी पुढील महिन्यात औरंगाबादमध्ये विशेष बैठक घेण्याचे आदेश दिले असून मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांचे आश्वासन पूर्ण करणार असल्याचे जाहीर केले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.